malvan येथील Chhatrapati Shivaji Maharaj यांचा पुतळा उभारणारा Jaydeep Apte महाराष्ट्र पोलिसांना का सापडत नाहीये? तो कुठे पाकिस्तानमध्ये फरार झालाय का? तो फरार आहे की गायब? महाराष्ट्राचे जागतिक कीर्तीचे पोलीस दल असून सुद्धा एक चिरकुट आपटे पोलिसांना तब्बल चार दिवस उलटले तरी का सापडत नाहीये? तो गायब झाला की त्याला गायब करण्यात आले, असे सवाल आता उपस्थित केले जात आहेत. Jaydeep आपटेबद्दल नेमकं महाराष्ट्र काय म्हणतोय हे सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मालवणच्या rajkot येथे छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारण्यासाठी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय शिल्पकारांना डावलून kalyan चा नवखा शिल्पकार Jaydeep Apte याला काम देण्यात आले. पुतळा अवघ्या आठ महिन्यात कोसळला आणि महाराष्ट्रातील वातावरण प्रचंड तापलं. या आपटेवर सरकारने गुन्हे दाखल केले आहेत, मात्र चार दिवस झाले तरीही हा आपटे पोलिसांना सापडत का नाहीये? जयदीपने rajkot येथील शिवरायांचे अठ्ठावीस फूट उंच शिल्प घडवण्याआधी फक्त तीन ते पाच फुटांचे पुतळे बनवले होते. त्यामुळे तगडे पॉलिटिकल कनेक्शन असल्याशिवाय शिवरायांचा पुतळा उभारण्याचे काम जयदीपला मिळाले नाही असा अंदाज आता व्यक्त केला जात आहे. विशेष म्हणजे भाजपचे नेते आणि sindhudurg चे पालकमंत्री असलेले रवींद्र चव्हाण यांचे होमपीच असलेल्या डोंबिवली kalyan परिसरातलाच हा रहिवासी आहे Jaydeep Apte. या आपटेला संधी देणाऱ्यांमध्ये नेमका सहभाग कोणाचा यावरून सुद्धा आता युतीमध्ये आरोप प्रत्यारोप होताना दिसून येत आहेत. मुख्यमंत्री शिंदेच्या एका निकटवर्तीयांबाबत राजकीय वर्तुळात दबक्या आवाजात आता चर्चा रंगत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीमुळे Jaydeep Apte काय दाऊद सारखा पाकिस्तानमध्ये फरार झालाय का असा सवाल आता शिवप्रेमी विचारत आहेत. जयदीपच्या kalyan येथील घराला कुलूप आहे. गुप्ते चौकातील कारखाना सुद्धा बंद आहे. त्याची पत्नी आणि लहान मुलगा कुठे आहे हे शेजारी आणि नातेवाईकांना सुद्धा माहित नाहीये. तो कुठे फरार झाला असा सवाल आता विचारला जातोय. आपटेचे वडील आर एस एस चे कट्टर कार्यकर्ते होते. यामुळेच दिल्लीहून व्हाया nagpur मुळे जयदीपला कामाची ऑर्डर देण्याचे आदेश आल्याची kalyan मध्ये उघड चर्चा आहे. तर विरोधक मात्र या आपटेचे संबंध मुख्यमंत्र्यांशी जोडत आहेत. पुतळा कोसळल्यानंतर जयदीप तातडीने मालवणला रवाना झाला होता. नेमकी घटना कशामुळे घडली याबाबत घटनास्थळी पोहोचून मी तुमच्याशी बोलेन असे त्याने सोमवारी प्रसार माध्यमांना सांगितले होते. मात्र त्याच दिवशी दुपारनंतर त्याचा फोन स्विच ऑफ आला. पोलिसांना जर त्याला पकडायचेच होते तर तातडीने कारवाई का केली नाही असा सवाल आता शिवप्रेमी विचारत आहेत. तो गायब झाला की त्याला पळून जाण्याच्या कोणी सूचना दिल्या याचा तपास झाला पाहिजे असे शिवप्रेमींचे म्हणणे आहे. Jaydeep Apte हा rajkot किल्ल्यावर येऊन गेला का या बाबतीमध्ये सुद्धा बांधकाम खात्याचे अधिकारी आणि पोलीस काहीच बोलत नाहीयेत. त्यामुळे याबाबतचा संशय आता अधिकच बळावत चालला आहे. या सर्व प्रकरणाबाबत Jaydeep Apte हा खरंच फरार झालाय की त्याला कोणीतरी फरार होण्यासाठी मदत केली आहे याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.